सोलापूर जिल्ह्यात शिवसेना पक्ष आणखी बळकट करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. मुळातच पक्षात येण्यासाठी अनेक जण रांगेत आहेत. त्याचबरोबर विविध ठिकाणी काम करताना शिवसैनिकांना जास्तीत जास्त संधी मिळेल यासाठी देखील प्रयत्न करत आहोत. जिल्हा नियोजन समितीवर नवीन नेमणूक करण्यात येणार आहे. यासाठी शिवसेनेची यादी तयार झाली असून ती पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवली आहे. जास्तीत जास्त शिवसैनिकांना जिल्हा नियोजन समितीवर काम करण्याची संधी मिळेल असा आमचा कटाक्ष आहे, असं माध्यमांशी बोलताना माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितलंय.
निश्चितपणानं पाठपुरावा ऑलरेडी आम्ही केलेलाच आहे आणि शिवसेनेच्या हक्काचा जो हिस्सा आहे तेवढा हिस्सा निश्चितपणे शिवसेनेला मिळणार आहे. आम्ही योग्य अशा प्रभावी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची नावं पत्र देऊन शिंदेसाहेबांना सुचवलेली आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.